नमस्कार, Tasty Bite With Leena या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे जबरदस्त खुसखुशीत तोंडात टाकण्यात विरघळणारी नानकटाई. मी आज तुम्हाला अशा काही टिप्स सांगणार आहे की नानकटाई बनवण्यासाठी ओव्हनची पण गरज नाही. घरातील अगदी साध्या कढईमध्ये सुद्धा तुम्ही खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी नानकटाई तयार करू शकता. अगदी बेकरी स्टाईल नानकटाई या पद्धतीने तयार होते. रेसिपी खूप सोपी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी जी रेग्युलर साखर आहे ते मिक्सरला बारीक करून एक कप पिठी साखर घेतलेली आहे. अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप आपल्याला असं घट्टसरच घ्यायचं आहे. जर तुमचं तूप थोडं विरघळलेलं असेल तर पाच ते दहा मिनिट फ्रीजमध्ये ठेवून घ्या. आता तूप आणि साखर आपल्याला इथं फेटून घ्यायचं आहे. साधारणपणे मी एक मिनिटभर तूप आणि साखर इथं फेटून घेतलेलं आहे. तर आपण हे चेक करून पाहणार आहे की नानकटाई बनवण्यासाठी हे परफेक्ट फेटलेलं आहे का. वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये हे थोडंसं मिश्रण टाकून घेतलं. पाण्यामध्ये टाकल्यानंतर हे मिश्रण जे आहे ते पाण्या वाटीत पाण्याच्या तळाशी गेलेलं आहे. म्हणजे नानकटाई बनवण्यासाठी हे जे मिश्रण आहे ते परफेक्ट झालेलं नाही. पुन्हा मी पाच ते सात मिनिट इथं हे फेटून घेतलं तर याचा कलरही बदललेला आहे. अगदी हलकं फ्लफी असं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण चेक करूया. वाटीत पाण्यामध्ये हे थोडंसं मिश्रण टाकल्यानंतर पाण्यावरती हे तरंगायला लागलेलं आहे. इथंच आपल्याला समजून जातं की नानकटाईसाठीच आपलं मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. हलकासा भरून आपल्याला एक कप मैदा घ्यायचा आहे. खूपही हलका न भरता चमच्याने इथं बघा या पद्धतीने थोडंसं वरून प्रेस करून इथं मी बरोबर एक कप मैदा घेतलेला आहे आणि हा मैदा आपल्याला चाळणीमध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर पाव कप बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं पाव कप अगदी बारीक बेसन पीठ घेतलेलं आहे. हाफ टीस्पून बेकिंग पावडर घेतलेले आहे आणि पाव टीस्पून बेकिंग सोडा घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. म्हणजे पिठाच्या असणाऱ्या गुठळ्याही फुटल्या जातात आणि जर काही यामध्ये कचरा असेल तोही निघला जातो. सगळं चाळून झालेलं आहे. पाच ते सहा विलायचीची तर मी पावडर करून घेतली होती, ती घालून घेतली. आता चमच्याने आपल्याला हे व्यवस्थित हलकं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता जर नानकटाई तुम्हाला फ्लेवरमध्ये बनवायची असेल तर तुम्ही ज्या फ्लेवरची नानकटाई बनवायची त्या फ्लेवरचं इसेन्स घातलं तरीही चालेल. चमच्याने हलकं मिक्स करून घेतलं. आता हाताने हे अगदी व्यवस्थित मळून घेणार आहे. इथं बघा या पद्धतीने अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मळायचं आहे. आता मळताना जर तुमचं पीठ थोडंसं घट्ट वाटलं तर एका दुसरा चमचा इथं तुम्ही साजूक तूप घातलं तरीही चालेल. बघा इथं माझं परफेक्ट असं मिश्रण इथं मळून तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट आपलं इथं नानकटाईसाठीचं पीठ तयार झालेलं आहे.
आता पीठ हे सेट होण्यासाठी यावरती झाकण ठेवून आपण दहा मिनिट ठेवणार आहे. दहा मिनिट होत आहेत तोपर्यंत आपण गॅसवरती कढई प्रीहीट व्हायला ठेवूया. गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये मी इथं स्टँड ठेवलेला आहे आणि जर तुमच्याकडे असं स्टँड नसेल तर कढईमध्ये वाटी ठेवली तरीही चालेल. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवली आणि आता यावरती झाकण ठेवून पाच मिनिट आपण ही कढई प्रीहीट हो करून घ्यायची आहे. कढई प्रीहीट होती, आता पीठ भिजून झालेलं आहे. आता आपण नानकटाई तयार करूया. बघा आता पुन्हा मी हे पीठ थोडंसं असं मळून घेतलं आणि मस्त असं मऊसूद आपलं पीठ तयार झालेलं आहे. सगळ्या नानकटाई एकसारख्या होण्यासाठी इथं मी ह्या चमच्याने नानकटाई बनवणार आहे. चमच्यामध्ये मिश्रण घेतलं, अगदी छान मऊसूद आपलं मिश्रण झालेलं आहे. आता हातावरती असं एकसारखं गोल करून घेतलं आणि वरून अगदी थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि इथं मी एका प्लेटमध्ये प्लेन पेपर ठेवलेला आहे, त्यावरती तयार केलेल्या नानकटाई ठेवून घ्यायच्या आहे. अशाच पद्धतीने मी दुसरीही नानकटाई तयार करून घेत आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite With Leena या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच पद्धतीने इथं मी सहा नानकटाई तयार करून घेतलेल्या आहेत. आता नानकटाईवरती लावण्यासाठी इथं मी पिस्ते आणि बदामाचे काप करून घेतले आणि त्यामध्ये थोडंसं दूध घातलं आणि ते थोडे ओलसर करून पिस्ते आणि बदामाचे काप नानकटाईवरती लावून घेतलेले आहेत. दूध घातल्यामुळे ते थोडे ओलसर होतात आणि नानकटाईला चिटकून बसतात. बेक झाल्यानंतर ते वरती निघत नाहीत. आता इथं आपली नानकटाईची प्लेट तयार झालेली आहे. कढईही प्रीहीट झालेली आहे. प्रीहीट झालेल्या कढईमध्ये ही सावकाश अशी आपल्याला प्लेट ठेवून घ्यायची आहे. कढईवरती झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवून पंधरा मिनिट ही नानकटाई बेक करून घ्यायची आहे. पंधरा मिनिटानंतर मी काढ कढईवरचं झाकण काढलं तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी अगदी परफेक्ट आपली नानकटाई बेक झालेली आहे. आता जर तुमची कढई थोडीशी जाड असेल तर एका दुसरा मिनिट नानकटाई बेक होण्यासाठी जास्त लागू शकतो. अगदी छान परफेक्ट आपली इथं नानकटाई बेक झालेली आहे. तर यावरती झाकण ठेवून मी पुन्हा दहा मिनिट गॅस बंद करून ठेवलं होतं. दहा मिनिटानंतर कढईवरचं झाकण काढलं आणि ही नानकटाई थंड होण्यासाठी ठेवलेली. बघा तुम्ही पाहू शकता थंड झाल्यानंतर नानकटाई अगदी परफेक्ट मस्त अशी आपली इथं तयार झालेली आहे. तयार नानकटाई इथं मी प्लेटमध्ये काढून घेत आहे.
अगदी छान खुसखुशीत बेकरी स्टाईल हलकी नानकटाई आपली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने राहिलेल्या नानकटाई इथं मी तयार करून घेतलेल्या आहेत. तर यातली तुम्हाला मी नानकटाई दाखवते की अगदी खुसखुशीत हलकी झाली आहे आणि आतूनही ही नानकटाईला अगदी छान अशी जाळी आलेली आहे. मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा, अगदी परफेक्ट बेकरी स्टाईल आपली नानकटाई या पद्धतीने तयार होते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि एकदा या पद्धतीने तुम्ही नानकटाई नक्की करून पहा, अगदी परफेक्ट होते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.